आज आपण गुजरातची स्पेशल डिश dal dhokali बनवणार आहोत. ही आंबट, गोड, तिखट अशी चटपटीत डिश आहे. ज्या वेळेस वातावरण मस्त थंडगार असतं त्यावेळेला ही खायला खूप मज्जा येते आणि खूप डिलिशियस लागते. हिला गुजरात आणि राजस्थानमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने बनवलं जातं. ही खूप सुंदर आणि सोपी डिश आहे. तर dal dhokali बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे, इथे आपल्याला 1 कप तुरीची डाळ लागणार आहे. या डाळीला आपल्याला 1 तासासाठी भिजत ठेवायचं होतं, तर मी ही अगोदरपासूनच भिजत ठेवलेली होती. आता आपल्याला हिला कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आहे. ही डाळ आपण कुकरमध्ये टाकून घेऊ. इथे आपण 1 कप डाळ घेतली होती, तर 3 कप आपण इथे पाणी घेणार आहोत. ह्याच्यात एक तेजपत्ता घालायचा आहे, हळद, मीठ, तूप, शेंगदाणे. याला झाकण लावून आपल्याला याच्यात मीडियम फ्लेम वरती 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. इथे आपल्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण ढोकळीचं पीठ भिजवून घेऊया. डाळ ढोकळीची ढोकळी बनवण्यासाठी इथे मी पीठ घेते. ह्याच्यामध्ये चण्याचं पीठ घालायचं, हळद, ओवा, काश्मीरी लाल मिरची, जिरा पूड, चवीप्रमाणे मीठ आणि तेल. आता ह्याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. ही dal dhokali आहे ना, खायला खूप टेस्टी लागते. जर तुम्ही अजूनपर्यंत हिला बनवली नसेल तर एकदा नक्की ट्राय करून पहा आणि रेसिपी आवडते तर लाईक आणि शेअर नक्की करा. आता आपल्याला हे भिजून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी घेऊन आपण एकदम जसं कणिक भिजवतो त्यापेक्षा थोडं घट्ट पीठ भिजवून घ्यायचं आहे. पुरीपेक्षा थोडं सैल आणि चपातीपेक्षा थोडं घट्ट असं पीठ आपण इथे भिजवून घेणार आहोत. त्याच्यावरती थोडंसं तेल घालूया आणि तेल लावून चांगलं मळून घेऊ. आता याला झाकून आपण 10 मिनिटं असंच साईडला ठेवून देऊया. इथे आपल्या शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकरची वाफ सुद्धा निघालेली आहे. आता आपण याचं झाकण उघडूया. इथे बघा, छान अशी आपली डाळ शिजलेली आहे आणि एकदम पूर्णपणे हिचा गाळ झालेला आहे. अशीच डाळ आपल्याला पाहिजे आहे. ही इतकी गाळ झाली आहे की आपल्याला हिला रवीच्या साहाय्याने गोठायची गरज सुद्धा लागणार नाही आहे. आता इथे आपली डाळ सुद्धा तयार आहे. तर आपण आता डाळीला तडका देऊन घेऊया. इथे आपला पॅन गरम झालेला आहे. ह्याच्यामध्ये तेल घेते मी आणि थोडं तूप. आता ह्याच्यामध्ये आपण राई घालू, जिरं, मेथी दाणे, एक दालचिनीचा तुकडा, सुक्या लाल मिरच्या, काही कढीपत्त्याची पानं, हिंग.
अद्रक मिरचीची पेस्ट. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. अद्रक आणि मिरचीचा कच्चेपणा जाईल एवढं आपण याला परतून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये टमाटे घालायचे आणि टमाटे चांगले सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत. टमाटे लवकर सॉफ्ट व्हावे ह्याच्याकरता मी याच्यामध्ये मीठ घालते. ह्याच्यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे, लाल मिरची पावडर, धनेपूड, मसालेही चांगले याच्यामध्ये आपण परतून घेऊया. आता लगेच आपण ह्याच्यामध्ये डाळ घालूया आणि हे चांगलं मिक्स करून घेऊ. मस्त डाळीला खमंग असा फोडणीचा वास येतोय. डाळ इथे थोडीशी घट्टसर वाटते, तर आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, कारण की ढोकळी टाकल्यानंतर डाळ जी आहे ती अजून घट्ट होईल. तर आपल्याला सुरुवातीलाच डाळ पातळ ठेवायची आहे, म्हणून याच्यात थोडंसं मी पाणी घालते. ह्याच्यात आपल्याला चिंच घालायची आहे आणि थोडासा गूळ. हे आता चांगलं मिक्स करून घेऊ आणि मीडियम फ्लेम वरती 5 मिनिटांसाठी डाळ आपण चांगली उकळून घ्यायची आहे. इथे आपली डाळ उकळते तोपर्यंत आपण ढोकळी बनवून घेऊया. इथे आपलं पीठ भिजून 10 मिनिटं झालेली आहेत. आता याला एकदा चांगलं मळून घेऊ आणि ह्याचे गोळे बनवून घेऊया. इथे आपले गोळे बनवून तयार झालेले आहे. आता आपण ह्यांना लाटून घेऊया. आता मी इथे एक गोळा घेते. ह्याला आपल्याला सुक्कं पीठ लावून घ्यायचंय आणि चपाती जशी लाटून घेतो ना तसं ह्याला लाटून घ्यायचंय, पण थोडं जाडसर ठेवायचं आहे. जास्त बारीकही नाही पाहिजे आणि जास्त जाडही नकोय. हे बघा, असं जाडसर आपल्याला एवढंच जाडसर पाहिजे आहे. आता ह्याला आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे. तर मी याला पिझ्झा कटरने कट करून घेते. तुम्ही याला तुमच्या आवडीनुसार कोणताही शेप देऊ शकता. हे एक्स्ट्राचे जे छोटे छोटे पीस आहेत ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तुम्ही याला स्क्वेअरमध्ये किंवा रेक्टँगलमध्ये सुद्धा कापू शकता. आता मी अशाच साईजचे सगळे बनवून घेते. उकळत्या डाळीमध्ये आपल्याला एक एक अशा ढोकळी सोडून घ्यायच्या आहेत. एकत्र टाकल्या तर ह्या चिटकू शकतात, म्हणून आपल्याला एक एकच टाकायच्या आहेत. आणि याला चांगला मिक्स करून घेऊ आणि झाकण ठेवून मीडियम फ्लेम वरती आपण 10 मिनिटांसाठी याला वाफ काढून घ्यायची आहे. इथे 10 मिनिटं झालेली आहे. आता आपण झाकण उघडून घेऊ.
इथे ढोकळी बघा आपली मस्त अशी इथे शिजलेली आहे आणि पिठामुळे डाळीला घट्टसरपणा सुद्धा आलेला आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे आणि थोडंसं तूप. चांगलं याला मिक्स करून घेऊया. इथे आपली dal dhokali खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता आपण हिला डिश मध्ये काढून घेऊ. इथे मस्त क्रीमी डाळ बनलेली आहे आणि ढोकळीमध्ये डाळीचा फ्लेवर एकदम मस्त आलेला आहे. जर तुम्ही अजूनपर्यंत अशी dal dhokali बनवली नसेल तर माझ्या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. खूप टेस्टी आणि चटपटीत लागते ही dal dhokali. इथे आपली dal dhokali बनवून तयार झालेली आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी हे मला कमेंटमध्ये कळवा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. तर असंच रसोईच्या गोडीसोबत बनवत राहा आणि गोडीने खात राहा. तर पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.